आजच्या या ओबीसी एल्गार मेळाव्याचे अध्यक्ष आपले नेते आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब, ओबीसीचे दुसरे नेते ओबीसी बहुजन पार्टी ही आम्ही नवीन सुरुवात केलेली आहे, याचे अध्यक्ष प्रकाश अण्णा शेंडगे, आदरणीय शेळके मामा, व्यासपीठावर बसलेली सर्व नेते मंडळी आणि बंधूंनो आणि भगिनीनो, महाराष्ट्राचे आणि देशाचे नेते प्रकाशजी आंबेडकर साहेब करीत आहेत, प्रकाश अण्णा शेंडगे करीत आहेत आणि म्हणून त्याच्यामध्ये सुद्धा ओबीसी मधला हा लक्ष्मणराव लटपटे हा सुद्धा ओबीसीची चळवळ चालवतो, मोठ्या प्रमाणात चालवतो. असे अनेक लोक एससीच्या, ओबीसीच्या.